श्री मोक्ष एकादशी निमित्त श्री पांडुरंगाचं भजन सादर करत आहे. अग अग रुक्माबाई, सांग तुझ्या विठ्ठलाला. अग अग रुक्माबाई, सांग तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला. अग अग रुक्माबाई, सांग तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला. आषाढी कार्तिकी एकादशीला, आषाढी कार्तिकी एकादशीला, साधू संत गोळा होती तुझ्या दर्शनाला. आषाढी कार्तिकी एकादशीला, साधू संत गोळा होती तुझ्या दर्शनाला, तुझ्या दर्शनाला. अग अग रुक्माबाई, सांग तुझ्या विठ्ठलाला. अग अग रुक्माबाई, सांग तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला. तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला. चंद्रभागा वाळवंटी वैष्णवांच्या झाल्या दाटी. चंद्रभागा वाळवंटी वैष्णवांच्या झाल्या दाटी. एकामेका बोध करू पांडुरंग धरा कंठी, पांडुरंग धरा कंठी. अग अग रुक्माबाई, सांग तुझ्या विठ्ठलाला. अग अग रुक्माबाई, सांग तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला. तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला. नामा म्हणे देवा विठ्ठल सावळा, नामा म्हणे देवा विठ्ठल सावळा, वेड लाविले यानी साऱ्या जगाला, वेड लाविले यानी साऱ्या जगाला, साऱ्या जगाला. अग अग रुक्माबाई, सांग तुझ्या विठ्ठलाला. अग अग रुक्माबाई, सांग तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला. तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला, नामा वेडा केला. धन्यवाद.
अरे.